श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी नियमित नामस्मरण, श्री स्वामी समर्थ मंत्र जप, स्वामी चरित्र सारामृत वाचन, नित्यपूजा, दीप, धूप, फुले अर्पण, तारक मंत्र पठण आणि निस्सीम श्रद्धा, विश्वास आवश्यक आहे. मनापासून प्रेमाने केलेली सेवा, गरिबांना मदत आणि स्वामींवर पूर्ण भार टाकणे हीच खरी भक्ती आहे. स्वामी समर्थांची भक्ती आणि सेवा कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती. नित्य सेवा आणि पूजा पद्धती. एक. सकाळची पूजा. रोज सकाळी स्वामी समर्थांची मूर्ती किंवा प्रतिमेला धूप, दीप, फुले अर्पण करून पूजा करावी. नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या तारक मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. सकाळी आणि संध्याकाळी जप करणे उत्तम. तारक मंत्र. पूजेनंतर स्वामी समर्थ तारक मंत्राचे पठण करावे. चरित्र वाचन व पारायण. स्वामी चरित्र सारामृत नियमितपणे किंवा शक्य असल्यास वर्षातून एकदा तरी स्वामी चरित्र सारामृत वाचणे खूप फलदायी मानले जाते. पारायण. चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय आहेत. तुम्ही एक दिवसीय पारायण, एका दिवसात सर्व वाचन किंवा सप्ताह करू शकता. भक्तीचे मुख्य नियम. एक. श्रद्धा व निष्ठा. भक्तीमध्ये अंतःकरणापासून प्रेम आणि विश्वास असणे गरजेचे आहे. दोन. वेळ. नामजपासाठी पहाटेची वेळ उत्तम आहे. दुपारी बारा ते पाचच्या दरम्यान जप टाळावा असेही मानले जाते. आणि तीन. सेवाभाव. फक्त पूजाच नाही, तर गरजू लोकांना मदत करणे ही देखील स्वामींची सेवाच आहे. चार. विशेष टीप. स्वामींना एक पान, फूल किंवा पाणी अर्पण केले तरी ते प्रेमाने स्वीकारतात. त्यामुळे मोठे अवडंबर न करता भावापूर्ण भक्ती महत्त्वाची आहे. स्वतःला स्वामी चरणी समर्पित करून "भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे" या वचनावर विश्वास ठेवावा.